विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या Lecture मध्ये आपण बेन्झीनचे डेरिव्हेटिव्ह बघणार आहे. बेन्झीन रिंगला जर आपल्याला माहिती आहे O H group attach असेल तर त्याला आपण फिनॉल असं म्हणतो. जर बेन्झीन रिंगला आपण C H three group attach केला तर त्याला आपण टोलिन असं म्हणतो. बेन्झीन ग्रुपला बेन्झीन रिंगला जर सी डबल ओ एच हा फंक्शनल ग्रुप प्रेझेंट असेल किंवा अटॅच असेल तर त्याला आपण बेन्झोइक ऍसिड असं म्हणतो. जर बेन्झीन रिंगला O C H three group attach असेल तर त्याला आपण ॲनिसोल असं म्हणतो. तसेच बेन्झीन रिंगला जर N H two group attach असेल तर त्याला आपण ॲनिलिन म्हणतो. बेन्झीन रिंगला जर C H O group attach असेल तर त्याला आपण बेन्झाल्डिहाइड म्हणतो. आणि जर बेन्झीन रिंगला सी ट्रिपल बॉन्ड एन म्हणजे सायनाइड ग्रुप असेल तर त्याला आपण बेन्झो नायट्राईल असं म्हणतो. बेन्झो नायट्राईल नायट्राईल ग्रुप आपण त्याला म्हणतो. तर हे होते बेन्झीनचे काही डेरिव्हेटिव्ह. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.